सत्य जाणून न घेता कोणाविषयीसुद्धा कोणतेही मत मांडू नये. एका गावातील वडील आणि मुलगा नावेतून दुसऱ्या शहरामध्ये जात होते. बराच काळ समुद्रातून जाताना अचानक वादळ आले आणि त्यांची नाव एका बेटावर पोहोचली. पिता पुत्राला वाटले की आता आपली शेवटची वेळ जवळ आली आहे. तरीही दोघेजण मदत शोधण्यासाठी वेगवेगळ्या दिशांना गेले. यामुळे ते दोघेही एकमेकांपासून वेगळे झाले. मुलाने देवाकडे प्रार्थना केली, हे देवा, या बेटावर फळ फूल हे सगळे लागलेले वृक्ष निर्माण व्हावे, ज्यामुळे माझी भूक मिटेल. लगेच त्या बेटावर रसरशीत फळांची झाडे उगवली. मुलाला हा तर चमत्कार झाल्यासारखे वाटले. त्यानंतर त्याने देवाकडे मागणी केली की हे देवा, मला या बेटावरून बाहेर पडण्यासाठी एक नाव मिळावी. त्या क्षणी किनाऱ्यावर एक नाव आली. तो नावेमध्ये बसून एकटाच निघाल्यानंतर अचानक आकाशवाणी झाली, हे मुला, तू एकटाच जात आहेस, तुझ्या वडिलांना सोबत घेणार नाही का? मुलगा म्हणाला, त्यांना सोडून द्या. प्रार्थना तर त्यांनीही केली असेल, परंतु तुम्ही त्यांची एकही इच्छा पूर्ण केली नाही. कदाचित त्यांचे मन पवित्र नसेल, त्यामुळे त्यांना याचे फळ भोगू दे. आकाशवाणीने सांगितले, तुला माहिती आहे का तुझ्या वडिलांनी काय प्रार्थना केली होती? मुलगा म्हणाला, नाही. आकाशवाणीने सांगितले की तुझ्या वडिलांनी एकच प्रार्थना केली, हे देवा, माझा मुलगा जे काही मागेल ते त्याला देऊन टाकावे. आकाशवाणी ऐकून मुलाला आपल्या चुकीची जाणीव झाली आणि त्याने बेटावर वडिलांना शोधून त्यांनाही सोबत घेऊन गेला. अनेक वेळा आपण सत्य जाणून न घेता कोणत्याही व्यक्तीविषयी आपले मत तयार करून घेतो. हे अनेकदा चुकीचेही ठरते. यामुळे आपल्याला नुकसानही सहन करावे लागते आणि अपमानालाही सामोरे जावे लागते. यामुळे कोणत्याही व्यक्तीविषयी संपूर्ण खात्री पटल्याशिवाय ठराविक मत निश्चित करू नये. तर मित्रांनो, आजची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.